चला बाय बाय.
बाय परी, लवकर ये.
लवकर या आमच्या घरी तुम्ही.
येऊ येऊ.
हा.
हा, तुम्ही नका राहू आमच्या घरी, आले का नुसती काय करत राहा.
बर बर.
हा. तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार? चहा घेणार का कॉफी घेणार तुम्ही? चहाच घेणार का? थांबा, तुमची मम्मी चहा देईल तुम्हाला. आजीबाई, आजीबाईने आज काय केलं माहिती आहे का?
काय नाही, नमस्कार.
त्यांची लेक येत होती तर ते भांडे घासत बसल्या. म्हणजे लेकीला वाटलं पाहिजे आजीबाई सतत कामच करत राहते.
नाही बा.
थंड पण हात ना घालतो आजी, आता तुम्ही आजारी असता.
बर.
बाबाकडे थांबती का? उद्या येतो ना तुला घ्यायला. मग कुठे जायचं तुला? तुला कुठे जायचं सांग मला. कोणत्या घरी जायचं तुला? इकडे बघ,
इकडं सांग, पप्पा सांग.
इकडे बघ, माझ्याकडे बघ, तू माझ्याकडे बघ. चल
कोणाकडे जायचं ते तर सांग.
चला ना बाबा, निघत नाही का तुम्ही घरातून बाहेर लवकर?
बॅग आता ठेवा त्याच्यात.
अजून कमी घेतले बाकी.
ही तुमची बॅग आहे, याच्यात नका मोजू ते.
जावा, तुझ्या मम्मीला ध्यान बी नाही.
वेणी अशी का घातली का तू एवढी लूज?
आलेले केस आहे ते.
मग चला, डिक्की खोल सुदर्शन. चला बाबा, चल परी वय, चल वय. अंशिकाला घ्यायचं का सोबत? अंशिकाला घ्यायचं? अंशिका चलती का?
कानाला बांधून काय.
जाते का अंबडला? हा, जाते का?
आम्ही पुढच्या आठवड्यात, आता नाही.
तुमचं काही वेळ मिळत बसा नाही तुमचा. डिकी खोल ना. चल ड्रेस घाल लवकर, जायचं आपल्याला. चल नवीन ड्रेस घाल.
जायचं ना मामा सोबत?
येते ना तू?
येते म्हणा. नाही म्हणा.
नाही येत का?
ती मम्मीला सोडून राहतच नाही.
तू रे
तू निघला आता, येतो ना बाबा.
तो चालला आजी सोबत, तो राहतो आजी सोबत.
झोपली का पिऊ?
झोपलेलीच आहे.
पिऊ झोपलेली आहे. चला निघू आता पटकन दिशी. यांचं काय चाललं रे भावा बहिणी तुमचं? काय चाललंय कोमल?
थांब ना, माय बॅग बसून थांब, आलो आणतो.
काय ग? घे त्या पिऊला. चल.
आता नाही सोडायला पाहिजे.
आत्याचे पैसे वाटणं चालू आहे बाबा.
द्या बाजू.
आत्याकडे पैसे लय झाले, आत्या आम्हाला बी द्या.
आमचा हक्क आहे तो.
थांब. या परीचं काय करू रे बाबा, एवढी चांगली हेअरस्टाईल केली, सगळं हे बा कसं करून टाकलं. हेअरस्टाईल काय केली मग ती टोपी घालायची तुला तर? थांबती का तू?
दीदी चालली.
उतर उतर तिला.
दीदी चालली दीदी.
पिऊ म्हण एकदा, पिऊ म्हण.
त्याच्या हात घाल,
पिऊ म्हण, पिऊ म्हण एकदा.
पिऊ म्हण एकदा.
हात घालायच्यात. हां असं क्रॉस असतंय ते.
पिऊला आवाज दे. पिऊला आवाज दे.
ते ड्रेसचं बाबा हे दिसतंय ना तुम्हाला, हे पर्स, त्यासाठी बी अवघड आहे बाबा.
म्हण ना.
चालायचं का?
हा.
चला बाय बाय.
बाय कर.
बाय परी, लवकर ये.
लवकर या आमच्या घरी तुम्ही.
येऊ येऊ.
हा.
हा, तुम्ही नका राहू आमच्या घरी, आले का नुसती काय करत राहा.
बर बर.
हा, चल बा, किती वेळ लागणार आता आपल्याला? 3 तास. तुझी आजी आता आमची झाली आता.
आजीला
देवीला जा जातो ना.
नाही नाही, नाही जायचं, जायचं नाही.
नको, बर जाऊ दे.
आजी.
ठीक आहे, चला पटकन जाऊ आता. पटकन म्हणजे आता तरी 3 तास लागतातच. एक 3 वाजेपर्यंत आपण पोहोचू, 3, 3:30, 4 वाजेपर्यंत जाऊ, बघूया. ओके कोमल, चला चलच बाळा, चलच घरी. ओके चला. तर चला आम्ही आलेलो आहे घरी. परी हाय कर एकदा. परी आत्ता पडली बा. परी कुठं लागलं तुला? पायाला कुठं लागले? दाखव पायाला लागले. पायाला खरचटलं बाबा, पडली तिथं. कसे चालायची धडपड धडपड धडपड, त्यामुळं. कोमल आहे मागेच. सगळेजण आलोय घरी. आईकडे जाशील पळत तू? आईकडेच जाईन म्हणते पळत बाबा. तर चला.
बाबा उद्या मला
काय
माझा देश.
तुझा ड्रेसच उड्या मारायला लागला बाबा साऱ्या जागाचा, साऱ्या जग इकडे तुझा ड्रेस इकडं. चला मी काय करतो, घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके सर, कोणाला घेती पहिले
मोठ्या पिल्ल्याला,
सांगा, कोणाला घेती?
म्हणजे मोठ्या पिल्ल्याला. झोपली.
जा.
घे कोमल, मी कुठ काढ.
चला.
मी नाही घेत.
मला नाही घेतलं.
तुलाच घेतलं बेटा, आई ना.
कुठं लागलं बाई?
उभा राहायचं खालीच. का ग, तुला घरी आणलं, किती दिवसांनी आली तू घरी? त्या कशी उठली का रे बेटा, किधर आई तू?
22 दिवसांनी.
अपने घर पे आई?
अपने घर.
रोके दिखाओ.
नाही हो, नाही हो.
चलो. हे आई आली बघा, तिला फुटकाव हे करायला.
कुठे गेलते बाबा पिल्लू? हे हे पिल्ल्यानं वाढ बाई, हे पिल्ल्यानं वाढ.
चला.
गाण्याला शलून शलून जाते आमच्या.
पडशील
परी उभा राहा, उभा राहा परी, परी उभा राहा.
ओ ओ अगो बा ओ.
चला.
का रे ते?
नाही दीदी पडली आपली.
हा, दीदीला लागलं बाबा.
खड्यावर पाय देते चालती.
परी बाजूला हट बेटा, दीदी जवळ नको बसून तू. कशी हसती तर बोलली का, हसती ती आता.
काय मा पाणी प्यायचं का?
पाणी पाणीपुरी.
आता कसं करू बाई?
पाणीपुरी आणली ना?
आणली का? चल मग दे.
आणली ना ती.
माझा राजा, माझा गुड्डा, कुठे लागलं बा तुला?
इथं.
पण
पायाला खरचटलंय बघा.
बाई हावरे,
इथं नाही, पलीकडचे पलीकडचे पायाला. हे नाही, हे पहिलेच आहे. बघा ही.
आपण दवाखान्यात जाऊ. सॉरी म्हणत्या दगडाला. चहा करते मी. हा
तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार? चहा घेणार का कॉफी घेणार तुम्ही? चहाच घेणार का? थांबा, तुमची मम्मी चहा देईल तुम्हाला.
तुमची चक्रा काऊन मारते पिल्या? गोल गोल काऊन फिरायली तू?
चला बरं, आवरावर पटापट आता मस्तपैकी चहा करा एकदा, बाकी काम बघू.
कोण?
ह्या 9 लेडीज आणि मी एक दहावा, एका रूममध्ये आम्ही सगळेजण 10 जण बसलोय.
आणि पोरी तीन.
हां, तरी आईचा इथं स्वयंपाक चालू आहे आणि काही नवीन लोक पण दिसत असतील तुम्हाला.
आई मिरच्या भया करायच्या ना.
शुभ्रा, शुभ्रा मला बोलतच नाही ती, काहीच बोलत नाही.
शुभ्रा. बघतच नाही वरती.
आणि इकडं आत्या पण आलेली आहे. आता थंडी वाजली काय?
आई हे टाकून
हे टाकून झाले.
आणि आता ही सुनबाई पण आलेली आहे. का हो तुमचं डबडं फेकून दिलं का नाही? <laughs>
नाही फेकायचंच आहे ना, फेकून देऊ ना. वाढत बसायला
चालू झालं का नाही ते?
चालू झालं.
चालू झालं का? इकडे आजी बसलेली आहे.
झालं का? हो.
का आजीबाई?
काय नाही, नमस्कार.
आजीबाईने आज काय केलं माहिती आहे का? त्यांची लेक येत होती तर ते भांडे घासत बसल्या.
हां.
म्हणजे लेकीला वाटलं पाहिजे आजीबाई सतत कामच करत राहते.
नाही बा.
थंड पण हात ना घालतो आजी, आता तुम्ही आजारी असता.
नाही. बर.
मग इकडे पिऊ झोपलेली आहे.
कोमल
टाका ना मला.
दादा
परीसोबत तिची मैत्रिणी आलेली खेळायला. शुभ्रा माझ्याकडे बघ, शुभ्रा इकडे बघ ना.
शुभ्रा.
शुभ्रा नाही बघत माझ्याकडे, नाही बघत, मला बोलणारच नाही ती.
ए एकदा बघ ना. हां.
परी अशी कशी मैत्रीण आहे तुझी?
बोलतच नाही.
आई यांना भूक लागली असेल ना आता जेवण.
देते वाढून. खिचडी लई घट्टी हे झालं
तू काय भाजी केली आज?
अलवांगीची
हा का.
काढ. आणि ते पालकाची भाजी आहे ना गॅसवर ठेव.
आणि तिकडे इजू भाऊ पण आलेले, त्यांच्यासोबत जरा डिस्कशन करूया.
रोहिणी पहिले भाजी पुणे.
हां, इकडं माझी बायको उभा आहे. का ग बाई?
तुम्ही असं म्हणता काय काय नाही काय
हाय, काय असं म्हणतो म्हणजे बायको नाही तू माझी?
<laughs> त्याचं नाही. लोक म्हणतात झालं आता याचं बायको बायको चालू.
मग ते आता मला सांग, आता मी बाहेर जाऊन म्हणणार आहे का की ही आमची शेजारी राहणारी बाई आहे, हिला 4 वेळा बायको बायको म्हणून हाका मारणार? बायकोलाच मारणार ना.
पण लोक तुम्हाला बोलतात, मला आवडत नाही.
पूर्ण एक दिवस लागला आपल्या लग्न करायला, सगळ्या प्रोसेस करायला. मग एवढं सगळं करून इकडे आणलं तुला, तर बायकोने म्हणणार काय म्हणणार?
तुम्हाला बोलतात मग
तुझ्याच मागे राहणार, दुसऱ्या कोणाच्या मागे राहणार सांग.
लोक बोलतात तुम्हाला, मला चांगलं वाटत नाही.
तुला नसं आवडत तसं सांग.
मला आवडतं पण लोक बोलला मला आवडत नाही ना मग.
बरे बा, मम्मीला बी सोबत घेऊन आली तू तर.
हा मग कार्यक्रम आहे ना उद्यासाठी आली ती.
साडी दाखव ना तुझी, का सरप्राईज आहे?
उद्या दिसन ना.
वाव, तुम्हाला एक खूप मोठा धक्का बसणार आहे कोमलची साडी बघून, नाही का? छान. कसा होता तुझा माहेरचा प्रवास?
चांगला.
तर अजूनही मला वाटतं तुम्ही ते काही दिवस राहायला पाहिजे होतं, पण आता कार्यक्रम आला आहे रोहिणीचा आणि शेवटचे 3 दिवसात ठेवलेला आहे.
कार्यक्रम पण महत्वाचा आहे ना.
आणि तुम्हाला एक सरप्राईज भेटणार बरं का, कोमलचं आणि रोहिणीचं उद्या कळन तुम्हाला.
कोमलावशी.
हां, काय शुभ्रा आहे म्हणा.
शुभ्राची मम्मी आलेली आहे.
हां आहे म्हणा शुभ्रा. शुभ्रा मला बिलकुल बोलत नाही. इकडं हे बघा डाळ केलेली आहे. आणि शुभ्राचं कसं आहे, मला खूप लाजत ती, माझ्याकडे बघत बी नाही, एवढं अवघड तिचं. असा काही विषय आहे. इकडे हिचे भाऊ बसलेले आहेत.
हाय मित्रांनो.
काय हाय मित्रांनो करतो बाबा, आणि काय नाही, व्हिडिओचा टाइम बी चेंज केला तू, काय झालं?
हो, तर ते थोडासा प्रॉब्लेम येत होता व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे वेळ कमी पडत होता.
हां
तर डायरेक्ट 7ला ठेवला आपण.
बरं,
आणि कसं आहे, थोडंसं माझा व्हिडिओचा प्रॉब्लेम आहे, एक्झॅक्ट व्हिडिओ नाही पडत, थोडंसं मागं पडे होते, पण 7चा करेक्ट व्हिडिओ पडते, 7 ते 8च्या दरम्यान.
बरं ठीक आहे, चालतंय. चला, याचे 7 वाजता व्हिडिओ येतो. चला, तुम्हाला 2 मिनटं डिस्कशन केलं आहे. आणि आईचं आणि कोमलचं काय चाललंय मला समजत नाही आहे. आज खूप पसारा आहे आमच्या इथे पडलेला, आज खूप आहे.
दररोज असतो. आज कोमल आली ना.
येस कोमल, कदाचित तू कमेंट्स वाचले असतील. अरे अरे, तू कमेंट पाण्यात हात नको घालून बाई सध्या.
का आला
आता म्हणेन लोक की बाई बायकोची किती काळजी, जगात यालाच बायको आहे का?
मग तुम्ही म्हणत नका जाऊ ना मग, म्हणून तर म्हणतो मग मला
अगं मी लगेच कसं आहे, मी फडकन बोलून जाणार माणूस आहे, माझं लगेच फडकन निघत असं तोंडात सगळे शब्द.
लोक तुम्हाला बोलतो, मग मला कसं तरी म्हणतो,
बघा आता.
मलाच वाईट वाटतं ना ते बाकीचं कोण.
आणि आमच्या आत्याने काय केलं माहिती का, ते बघा बोल दाखवतो मी. बोर आणले जा, हे कच्चे दिसतात पण गोड आहे बरं का.
गोड आहे आता आत्या म्हणे. रोहिणीला आणले ना रोहिणीचं.
अरे बाबा, ते कधी लागतात माहिती तुला?
हा नाही व, आता सातव्या महिन्यात ढोळा जेवण उगाच करता का?
सुरुवातीला खायला लागतात.
ढोळा लागतं त्यांना काय तुम्ही.
मला नाही माहिती, लेडीजचं आपल्याला काही माहीत नाही आहे. आपण फक्त एक चॅनल चालवतो आणि फक्त 7000 सबस्क्रायबर बाकी आपले 1 मिलियन होण्यासाठी. आम्ही खूप एक्सायटेड आहोत, एक्सायटेड, सुपर एक्सायटेड.
हो तुम्ही खाता ना वरण खाता ना?
पर्याय का दुसरा
नाही, भाजी पण दुसरी आलू वांग्याची.
पर्याय नाही, जे ते वाडा. तर खूप एक्सायटेड आहे. 1 मिलियन म्हणजे 10 लाख लोक आपल्याला सबस्क्राईब करणार आहे. खरं तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर चला, मी काय करतो, तुम्हाला एक थोड्या वेळानंतर भेटतो, कारण की एकाच टेकमध्ये सगळा व्हिडिओ मला पण नको आहे. ओके चला.